वेदना सहन केल्या, परंतु जितकं त्या दाखवलंय त्याच्या 100 पटीने त्या वेदना जास्त होत्या. महाराज संभाजी महाराजांनी आमच्या राजासाठी खूप सहन केले. आज आपण जर का आषाढीला वारीला जात असेल तर त्याचं कारण म्हणजे संभाजी महाराज आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीला सर्वात पहिलं संरक्षण कोणी दिलं ते संभाजी महाराजांनी दिलेलं आहे. महाराज असे संभाजी महाराजांचं चरित्र वाखाणण्यासारखं आहे. महाराज ऐकावं इतके कमी आहे महाराजांचं चरित्र, सांगावं इतके शब्द कमी आहेत महाराजांच्या चरित्रासाठी. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर औरंगजेबाला वाटलं आता मराठ्यांचा पोशिंदा मेलाय, मराठी मूर्ख आता अनाथ झालाय, यावरती कब्जा करणं आता सोपं आहे. पण त्याला काय माहित होतं या सह्याद्रीमध्ये दुसरं वादळ आहे, त्याचं नाव संभाजी आहे. औरंगजेबाने महाराष्ट्रात धुमाकूळ माजवला आणि आता या औरंगजेबाचं सगळं साम्राज्य नष्ट करायचं, या औरंगजेबाचा नायनाट करायचा. यासाठी छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर मध्ये सरदेसाईंच्या वाड्यात रणनीती आखत होते. रणनीती आखत असताना आपल्याच लोकांनी गद्दारी केली, आपले लोक फितूर झाले आणि छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आली. मुकब्बर खान तब्बल 8 लाखांचं सैन्य घेऊन छत्रपती संभाजी महाराजांवरती चालून आला. संभाजी महाराजांपाशी फक्त 300 मावळे होते, लढले, झुंजले, परंतु विजय मिळवता आला नाही. छत्रपती संभाजी महाराज अटक झाले. छत्रपती संभाजी महाराज कैद झाले. स्वराज्याचा दुसरा छत्रपती, स्वराज्याचा छावा मुघलांच्या हत्ती चढला. ज्या राजाने आजपर्यंत अंगावरती मखमली कपडे घातले असतील त्या राजाच्या अंगात आता विदूषकी झबले दिसत होते. ज्या राजाने आजपर्यंत हातात सुवर्ण कडे आणि बाजूबंद घातले असतील त्या राजाच्या हातात अरसाट दंड दिसत होते. ज्या राजा आजपर्यंत हत्ती आणि घोड्याच्या सवाऱ्या करत असेल त्या राजाची आता गाढवावर बसून धिंड काढण्यात येत होती. छत्रपती संभाजी महाराज कैद झाले आणि औरंगजेबाला संदेशा पाठवला की जहापना संभा को कैद कर लिया है, क्या करना है इसके साथ. औरंगजेबाने सांगितलं त्याला घेऊन या, माझ्याकडे घेऊन या. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबापुढे उभा करण्यात आलं. अरे माझा राजा गिरफ्तार होता, साखळदंडात बांधलेला होता, तरी त्या औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून राजा म्हणू लागला की औरंगजेबा, औरंगजेबा इथून निघून जा, तुला जीवनदान देऊ आम्ही. कवी कलश औरंगजेब कवी कलश छत्रपती संभाजी महाराजांसोबत होते. कवी कलशाला छत्रपती संभाजी महाराज म्हणू लागले, कवी कलश, कवी आहात आपण, सुचते का एखादी कविता या परिस्थितीवर? कवी कलश विचार करत होता, अरे कुण्या मातीने बनलाय हा राजा, अंगावरती अनेक अनेक जखमा आहेत, रक्ताने लाल बंब झालाय, तरी म्हणतोय सुचते का एखादी कविता? मरणाच्या दारात उभा आहे तरी म्हणतोय सुचते का एखादी कविता? पण महाराज कवी कलश कवी होते. कवी कलश म्हणू लागले की राजे तुम हो साचे क्या खूब लढे हो जंग, राजे तुम हो साचे क्या खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज दबत दखत औरंग. एवढा ऐकताच औरंगजेबाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. औरंगजेबाने संभाजी महाराजांना वज्रस्तंभाला बांधला. औरंगजेबाने पहिला फरमान सुनावला, इस संभा की आंखें निकालो. ज्या डोळ्याने आजपर्यंत सह्याद्रीवर फडकणारा भगवा बघितला, ज्या डोळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य वाढताना बघितलं, ज्या डोळ्याने आऊसाहेब बघितलं, ज्या डोळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं, ते डोळे आता जाणार होते. लालबुंद झालेल्या सळया हापशी संभाजी महाराजांकडे घेऊन येऊ लागले. हापशी सळया संभाजी महाराजांकडे घेऊन येऊ लागले. हळूहळू सळया जवळ आल्या, सब दिवशी त्या सळया डोळ्यात घातल्या. बुबुळं बाहेर पडली आणि खाली पडलेली मातीत पडलेली ती बुबुळं छत्रपती संभाजी राजांना म्हणू लागली, अरे राजा, चुकला असता वाकला असता तर आयुष्य आरामात जगला असता. सोसलं कुणासाठी? कारण ही तरुण पिढी उद्या मराठ्यांचा इतिहास या महाराष्ट्राच्या मातीला सांगत राहावी फक्त आणि फक्त यासाठी. औरंगजेबाने दुसरा फरमान सुनावला, ही संभा की जुबान काटो. कुणीतरी तलवार घेऊन आला, छत्रपती संभाजी महाराजांची जीभ कापायला लागला. संभाजी महाराज जीभ काढायला तयार नव्हते. कुणीतरी आलं, संभाजी महाराजांचं नाक दाबलं, श्वास घ्यावा म्हणून जीभ बाहेर काढली, तलवारीने जीभ कापली, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि खाली पडलेली ती जीभ राजाला म्हणू लागली, अरे राजा, चुकला असता वाकला असता तर आयुष्य आरामात जगला असता. सोसलं कुणासाठी? या तरुण पिढीसाठी. औरंगजेबाने शेवटचा फरमान सांगितला, इस संभा की गर्दन कलम करतो. कुणीतरी मोठी तलवार घेऊन आला आणि सब दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची ती मान हवेली केली. इंद्रायणी त्या रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या, तशी इंद्रायणी ओरडली आणि म्हणू लागली, अरे राजा, झुकला असता वाकला असता तर आयुष्यात जगला असता. काय कमी होती तुझ्या बापाकडे? अरे कशाची कमी होती तुझ्याकडे? सोसलं कुणासाठी? फक्त या तरुण पिढीसाठी. महाराज, एखादा बोकड सोलून कसायाने टाकावा अशी अवस्था झाली संभा महाराजांची. मारुतीला इकडून फासावा अशी अवस्था झाली शंभूराजांची. कुणी यावं आणि अंगावरती तलवार चालून जावी, कुणी यावं संभाजी महाराजांची नखे काढून जावी, कुणी यावं आणि झालेल्या जखमावरती मीठ फेकून जावं. काल जो अवयव कापला त्या अवयवाला आज मिठात बुडवावं. काल ज्या बोटाची नखे कापली त्या बोटाला आज मिठाच्या पाण्यात बुडवावं. असा वेदना छत्रपती संभाजी महाराजांनी सहन केला. का? कशासाठी? हिंदू धर्म टिकला पाहिजे. पण आज शोकांतिका ही आहे महाराज, आमच्या तरुण पिढीला तुळजापूर आणि तुळापूर मधला फरक सुद्धा माहित नाही. ही तरुण पिढी ही शोकांतिका आहे महाराज. छत्रपती संभाजी महाराजांनी किती सोसलं आपल्यासाठी याची जराही जाणीव नाही. फक्त आणि फक्त त्यांच्या जयंती आल्या की डीजे लावायचे आणि नाचायचं एवढंच केलंय. ज्या शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आई समान मानलं त्या शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आज बाया नाचवल्या जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज लहान होते, चिमुकलेसे शिवराय पुण्यात राहायला असताना पुण्यात तमाशा आला. चिमुकलेसे शिवराय शिवाजी महाराजांचे पाय त्या तमाशाच्या दिशेने वळू लागले तेव्हा आईसाहेबांनी त्यांचा हात धरला आणि सांगितलं, बाळा तुला राजा व्हायचंय, शिवबा तुला राजा व्हायचंय, पण बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचा. अरे ज्या राजाने आजपर्यंत स्त्रीला आई मानलं, आई समान मानलं, त्या राजाच्या जयंतीच्या दिवशी आज बाया नाचवायचे कार्यक्रम चालू आहेत महाराज. शोकांतिका लाज वाटली पाहिजे आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांना आई समान मानलं प्रत्येक स्त्रीला. त्यांच्या राज्यात फरकच एवढा होता की प्रत्येक स्त्रीला आईचा दर्जा होता, प्रत्येक स्त्रीला ताईचा दर्जा होता. खऱ्या अर्थाने ब्रह्मदेवाला मोह झाला स्वतःच्या मुलीचा, चंद्रदेवाला मोह झाला स्वतःच्या गुरुपत्नीचा, पण माझा राजा त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला पाहून म्हणतो, आमच्या आऊसाहेब इतक्या सुंदर असत्या तर आम्ही किती सुंदर झालो असतो. देवापेक्षा श्रेष्ठ राजा या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला, पण आम्हाला तो कधी कळालाच नाही महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की भला मोठा डॉल्बी लावला जातो आणि त्या डॉल्बीच्या मागे आमची तरुण पिढी दारू पिऊन, बिड्या पिऊन, गुटखा खाऊन नाचत असते. ज्या राजाला स्वतःच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं त्या राजाच्या जयंतीच्या दिवशी या गोष्टी घडत असतात महाराज. आज वाईट परिस्थिती आपल्यावर एवढी आहे, शोकांतिका एवढी आहे की आपल्या राजाचा इतिहास सुद्धा आपल्याला सांगावा लागतो. मुसलमान धर्माच्या कुणाच मुलाला सांगावं लागत नाही, बाळा टोपी घाल, बाळा नमाज पढ. शिखाच्या कोणत्याच मुलाला सांगावं लागत नाही, बाळा गुरुद्वारात जा, गुरु ग्रंथ साहेब वाचव. पण हिंदू धर्मातल्या मुलाला सांगावं लागतं की बाळा कपाळावरती गंध लावा, हरिपाठ वाच, कीर्तनात जा. कशासाठी महाराज? छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी आपल्यासाठी हे स्वराज्य निर्माण केलं का? कारण उद्या आपल्याला कुणाची परवानगी घ्यायची गरज पडली नाही पाहिजे. ज्यावेळेस मुघलांची सत्ता या महाराष्ट्रात होती त्यावेळेस इतकी वाईट परिस्थिती होती हिंदू धर्माची. जर का तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न करायचं असतं ना महाराज, त्यांच्याकडून परवानग्या घ्यावं लागायच्या, त्यांच्या दरबारात जावं लागायचं आणि त्याला विचारावं लागायचं, हुजूर मेरी बेटी की शादी है, मंडप डालू क्या? जर का सत्ता मिळत असेल त्याला विचारावं लागायचं, हुजूर मुझे मेरे भगवान की आराधना करनी है, मंडप डालू क्या? अरे ह्या परिस्थिती महाराष्ट्राच्या मातीत यावी नाही म्हणून सोसलं, म्हणून जगले, म्हणून लढले आम्ही काय केलं महाराज, त्यांचा इतिहास हळूहळू हळूहळू पुसत गेलो. आज खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं झालं, सांगणारे इतके झाले की ऐकणारे कमी पडतात, कीर्तन इतके झाले की ऐकणारे कमी पडतात. सगळे कुठेही कीर्तन आहे, वर्षश्राद्धाला कीर्तन आहे, जन्मल्यावर कीर्तन आहे, मेल्यावर कीर्तन आहे, दहाव्याला कीर्तन आहे, 13व्याला कीर्तन आहे, 12व्याला कीर्तन आहे, वास्तुशांतीत कीर्तन आहे, गृहप्रवेशाला कीर्तन आहे. हे सगळे कीर्तन एक वेळ कमी करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची अस्मिता जपणारे व्याख्याते आणा आणि त्यांच्याकडून जाणून घ्या की शिवाजी महाराज काय. आम्ही शिवाजी महाराजांना बघितलं महाराज फक्त चौथीच्या पुस्तकात. त्याच्यानंतर ज्या वयात आम्हाला खायचं काय आणि सोडायचं काय हे सुद्धा कळत नव्हतं, त्या काळात आम्हाला शिवाजी महाराज शिकवले. आज शिवाजी महाराजांचा इतिहास इंग्लंड आणि अमेरिका सारख्या राष्ट्रात शिकवला जातोय. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आता मागच्या वयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जागतिक विश्व धरोहर म्हणून करण्यात आले. अभिमान आपल्याला जपणार या गोष्टी. उद्या जर का कोणी आपल्याला विचारलं की अरे कोण होते शिवाजी महाराज, कमीत कमी दाखवायला गडकिल्ले तर पाहिजेत ना, का फक्त फोटो दाखवायचे? आज आमच्या गडकिल्ल्यांची अवस्था सुद्धा इतकी वाईट होत चालली आहे. का आम्ही लक्षच दिलं नाही. आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजांचा कवा 19 फेब्रुवारीच्या दिवशी आणि जातात. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं जर का आचरण करायचं असलं तर सगळ्यात आधी प्रत्येक स्त्रीला आई मानायला शिका आणि प्रत्येक स्त्रीला बहीण मानायला शिका. खऱ्या अर्थाने ज्याला स्त्रीतली आई कळाली, ज्याला खऱ्या अर्थाने ज्याला स्त्रीतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. लक्ष देऊन ऐका, ज्याला स्त्रीतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्रीतली ताई कळाली तो मुक्ताबाईचा ज्ञाना झाला, आणि ज्याला स्त्रीतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पोटी जन्माला यायचे असं तुम्हाला वाटत असेल ना, तर तेवढाच कठीण परिश्रम करावा लागेल. आजच्या महाराज, आज जर महिला प्रसूती वेदनात असेल, महिला गर्भधारणा झाली असेल तर आजच्या महिला टीव्ही पाहतात, मालिका पाहतात. जिजाऊ साहेब तुम्ही बघितलं का? छत्रपती जन्माला यावे पण शेजारच्या घरात आमची धारणा ती आहे, छत्रपती शिवाजी महाराज यावे, क्रांती व्हावी, पण सुरुवात माझ्यापासून नाही झाली. शोकांतिका आहे आज आमच्यासाठी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यावे यासाठी जिजाऊ शिल्लक पाहिजेत ना. इतके प्रकरण वाढलेत महाराज. ह्या गादीवरून, ज्या गादीवरून तुकोबारायांनी ज्ञानोबारायांनी लोकांना उद्धाराचे मार्ग दाखवले, त्या गादीवरून आज शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास सांगावा लागतोय, त्या गादीवरून स्त्री संरक्षण सांगावं लागतंय. किती वाईट परिस्थिती आहे आज. गर्भपात इतके वाढले, बलात्कारासारख्या घटना इतक्या वाढल्या की मोजता कमी नाही. खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्र पुण्या दिशेने चालला आहे हे आम्हाला कळेना झालंय. अरे मुलगी झाली म्हणून साखर, अरे मुलगी झाली म्हणून हत्तीवर बसून साखर वाटणारा महाराष्ट्र आज बलात्कार करायला लागलाय. मुलगी झाली म्हणूनच आनंदित नाचणारा हा महाराष्ट्र आज गर्भपात करायला लागलाय. सांगा ना, अरे कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कसा लागेल दिवा असा पण त्या फोडल्यावर, आणि कशी जन्माला येतील शिवबा गर्भातच जिजाऊ मारल्यावर. आम्ही शिवाजी महाराजांचा आदर्श काय घेतला महाराज? फक्त 19 फेब्रुवारीच्या दिवशी शिवाजी महाराजांची स्मारक ठेवायचं, त्याच्या पुढे नाचायचं, सांस्कृतिक कार्यक्रम करायचे, संपली जयंती. शिवजयंती म्हणजे आपल्या आतला विचार जागवणे महाराज. छत्रपती शिवाजी महाराज मेले, वारले, त्याच्यानंतर सुद्धा औरंगजेब या महाराष्ट्रावर राज्य करत होता बरं का. छत्रपती शिवाजी महाराज मेले तो सुद्धा औरंगजेब लढत होता. छत्रपती शिवाजी महाराज नंतर संभू महाराजांसोबत लढला, ताराराणी साहेबांशी लढला, संताजीशी लढला, धनाजीशी लढला. आणि ह्या कालावधीत त्याची जी औरंगजेबाची जी आग्र्याला गेलेली पत्र आहे, त्या पत्रात एक वाक्य कायम आहे की शिवाजी अजून मला छळतोय. शिवाजी एक व्यक्ती नाही, शिवाजी विचार आहे. आणि तो विचार तुम्हाला मला मनात बाळगणं फार गरजेचं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सांगावा लागतोय, ही आपल्यासाठी शोकांतिका आहे महाराज. असो, छत्रपती शिवाजी महाराजांवर शाहू महाराजांवर बोलायला गेलो तर मात्र कमी पडेल एवढा शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा इतिहास आहे. सांगणं फक्त एवढं आहे की फक्त आधी ते आचरणात आणा आणि मग लोकांना दाखवा. खऱ्या अर्थाने आम्ही ह्या अस्मिता विसरत चाललो, ह्या गोष्टी आम्हाला सांगावं लागत आहेत. संतांनी आपल्याला कशासाठी महाराज हा नरदेह दिला याचं खरं सार्थक जर का कोणी केलंय ते ज्ञानोबारायांनी केलं. ज्ञानोबारायांसारखे तुकोबारायांसारखे संत झालेले आहे महाराज. ज्ञानोबारायांनी या जगाला वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी दिली आणि वयाच्या 22व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. कालावधी कमी केला पण जगाला उद्धार दिला, कल्याण केले. एका व्यक्तीने मामासाहेब दांडेकर म्हणजे लोक महाराज संस्थेचे तिसरे अध्यक्ष, तिसरे अध्यक्ष. एका व्यक्तीने मामासाहेब दांडेकरांना प्रश्न केला की मामासाहेब, या जगातलं सर्वात मोठं आश्चर्य काय आहे? तेव्हा मामासाहेबांनी दिलेलं उत्तर फार गोड आहे, लक्ष देऊन ऐका. मामासाहेब म्हणले, या जगातलं सर्वात मोठं आश्चर्य असं आहे की वयाच्या 16व्या वर्षी अखंड योग साधना करून, अखंडपणे ब्रह्मचर्याचं पालन करून एक तरुण विश्वमाऊली ठरतो, हे जगाचं सर्वात. ज्ञानोबारायांना आई म्हणले जातं. ज्ञानोबारायांना आई म्हणतात का? कारण ज्ञानोबारायांचं करुणा तेवढी, ज्ञानोबारायांचं उदार अंतःकरण तेवढं आहे. असं म्हणतात की ज्याची आई, असं म्हणतात की ज्याचे वडील वारले त्यांना पंढरपूरच्या विठोबाकडे जावं, ज्याचे वडील वारले त्याने पंढरपूरच्या विठोबाकडे जावं, आणि ज्याची आई वारली त्याने आळंदीच्या ज्ञानोबाकडे जावं. महाराज ज्ञानोबारायांनी सर्वांना कुशीत घेतात. ज्ञानोबाराय मी फार दिवस ज्ञानोबारायांच्या सान्निध्यात नाही राहिलो महाराज, 3 वर्ष राहिलो, परंतु ज्ञानोबारायांनी एवढी कृपा केली की आज साधारण असा मुलगा तुमच्या पुढे या भारताच्या गादीवर उभा आहे आणि तुम्हाला सांगतोय, बोलतोय. ज्ञानोबारायांची कृपा आहे महाराज. ज्ञानोबारायांचं प्रेम आहे आळंदीच्या प्रत्येक साधकावर ज्ञानोबारायांचं प्रेम आहे.
तुम्ही बघा, आळंदीतले जेव्हा मुलं जातात ना, जेव्हा घरचे मुलं आळंदीत नेऊन टाकतात तेव्हा मुलांना सर्व परिसर नवीन असतो, शिकायचं असतं, गुरुजी असतात, भरपूर मुलं असतात. कोणी मुलांनी काही केलं तर गुरुजीला सांगावं वाटत नाही, मला भीती वाटते की गुरुजी आपल्याला सुद्धा काही बोलायचे अशी भीती वाटते. पण तो मुलगा ज्ञानोबारायांच्या मंदिरात त्या मुलाने जावं आणि ज्ञानोबारायांपुढे बसावं, ज्ञानोबारायांना सांगावं, ज्ञानोबारायांना सांगावं, माऊली आज खूप वाईट गोष्ट झाली, आज एका मुलाने मला त्रास दिला. गुरुजीला सांगायला जावं, गुरुजी मला सुद्धा बोलतात. ज्ञानोबाराय म्हणजे साधकांचं हृदय महाराज. ज्ञानोबारायांकडे तुम्ही बघा, आळंदीत कधीतरी गेलात तर जा, ज्ञानोबारायांची समाधी बघा. साधक जर का ज्ञानोबारायांच्या समाधीपाशी दर्शनाला आला ना, आनंद होतो महाराज. ज्ञानोबारायांची समाधी तिथे वेगळी ऊर्जा आहे महाराज. खऱ्या अर्थाने असं म्हणतात की जीवनात जेव्हा माणूस हारतो ना तेव्हा त्याने आळंदीला जावं. जशा लाही लाही जीवाला झाड देती रे सावली, जशा लाही लाही जीवाला झाड देती रे सावली, ज्याला नाही जगी कुणी त्याला माझी आळंदीची ज्ञानराजी माऊली. महाराज तिथे गेला ना, ज्ञानोबारायांना एकदा बघितलं ना, संपूर्ण चिंता माणसाची हरपून जाते. ज्ञानोबारायांसारखा संत नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही. महाराज ज्ञानोबारायांसारखा संत नाही, ज्ञानोबारायांसारखा संत नाही, ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ नाही. 5 मिनिटं होईना, 10 मिनिटं होईना, ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे जीवनात. जेवढं मन लावून माणूस सकाळी वृत्तमानपत्र वाचतो ना, जेवढं मन लावून माणूस सकाळी वृत्तमानपत्र वाचतो ना, तेवढं मन लावून जर का 2 मिनिटं ज्ञानेश्वरी जरी वाचली तरी देव कृपा करेल, तरी ज्ञानोबाराय कृपा करेल. भाव धरून या वाची ज्ञानेश्वरी कृपा करे हरितयावर. एवढं ज्ञानोबारायांचं महात्म्य वेगळं आहे महाराज. तेवढं संतांनी आपल्याला सांगितलंय. हे सगळं इतका मोठा सोहळा तुम्ही इथे उभा केलाय. किती वर्ष आहे? वर्ष किती?
30.
30वं वर्ष. इतका मोठा सोहळा महाराज दृष्ट लागावे असा हा सोहळा आहे. खरं तर तुमच्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो, तुमच्या चरणी मस्तक होतो. तुम्ही कोणीच उठून गेलं नाही. खरं तर आता कीर्तनातून कधीच उठून जाऊ नये माणसाने. कीर्तनातून तुम्ही कोणीच उठून गेला नाही, म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. त्या सर्व कलाकार मंडळीच्या पुन्हा चरणी नतमस्तक होतो आणि वाणीला विराम. विठ्ठल.